आत्ताची सर्वात मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या हाती येत आहे. थेट जाऊया त्या ब्रेकिंग बातमीकडे.
आत्ताची मोठी बातमी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून आपण बघत आहात. खामखेडा येथे शेततळ्यात बुडून दोन सख्या चिमुकल्या भावांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची मोठी घटना देवळा तालुक्यात घडली आहे आणि या घटनेसंदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी वैभव पवार थेट आपल्यासोबत कॉल लाईनवरून जोडले जात आहेत. बोला वैभवजी, काय सविस्तर माहिती मिळते या संदर्भात?
नमस्ते सर. अत्यंत हृदयद्रावक दुर्दैवी घटना देवळा तालुक्यातील खामखेडा येथे आज दुपारच्या सुमारास घडलेली आहे. दोन सख्या चिमुकल्या भावांचा शेततळ्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. खामखेडा येथील बुटेश्वर शिवारातील गणेश संतोष आहेर यांचे दोन्ही मुलं दुपारच्या सुमारास कांदा काढणी सुरू असताना शेतात आलेल्या वानरांना हाकलून लावण्यासाठी पाठीमागे गेल्यानंतर अगदी डोंगराला लागून असलेल्या शेततळ्यात पाणी पाहण्यासाठी गेले असता प्रथमतः 12 वर्षीय तेजस याचा पाय घसरून तो शेततळ्यात बुडला. त्याला वाचवण्यासाठी त्याचा लहान भाऊ हा 8 वर्षीय मानव हा देखील त्याला वाचवण्यासाठी गेला असता त्याचा देखील त्या ठिकाणी तो शेततळ्यात बुडाला आणि दोघांचा या ठिकाणी दुर्दैवी अंत झालेला आहे, दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. अतिशय दुर्दैवी घटना घडल्याने खामखेडासह परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. दुपारच्या सुमारास <coughs> वानरे हुसकून आल्यानंतर जंगलाला लागून असलेले सदाशिव शेवाळे यांच्या शेततळ्यात पाणी पाहायला गेले असता 12 वर्षीय मोठा भाऊ तेजस याचा पाय घसरला आणि तो शेततळ्यात पडला. त्याला वाचवण्यासाठी लहान भाऊ मानव यांनी हात दिला, मात्र तोही शेततळ्यात घसरला. त्याच्यासोबत असलेल्या 4 वर्षीय बहिणीने शेतात पळत येत ही घटना त्यांच्या काकांना म्हणजे त्या मुलीच्या वडिलांना सांगितले आणि ते तात्काळ त्या ठिकाणी शेततळ्याकडे त्यांनी धाव घेतली. मात्र शेततळे अर्धे भरले असल्याने तोपर्यंत दोघांचाही बुडून मृत्यू झाला. शेजारी असलेल्या त्या ठिकाणच्या काही शेतकऱ्यांनी त्या दोघा मुलांना बाहेर काढले, मात्र त्यांचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. देवळा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. याबाबत देवळा पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. तेजस हा जनता विद्यालय शाळा खामखेडा येथे सहावीत शिकत होता, तर मानव आहेर हा जिल्हा परिषद शाळा थळवस्ती लायकेश्वर येथे दुसरीच्या वर्गात शिकत होता. दोघांच्याही मृत्यूने दोघं सक्का भावांच्या मृत्यूने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आयर कुटुंबियांवर हा मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. Prabandhbhumi महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव पवार.
धन्यवाद वैभवजी माहिती दिल्याबद्दल. याच प्रकारे महत्त्वाच्या बातम्या, महत्त्वाच्या घडामोडी, महत्त्वाचे अपडेट थेट आपल्या मोबाईलवरती मिळवण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.